तर तुम्ही पाहू शकता, आता मी इथं मागं आले, घासावरती पाणी चालू होतं. मग घासाला बारा द्यायचे होते एक म्हणून आले होते. तर इथं बघा, इथं आमची इथं मागं गोठ्याच्या मागं दोन कवटाची झाडं आहेत, हे एक आणि पलीकडचे एक. त्याला आत्ताच कवटं लागले थोडे थोडे, असे मोठाले झाले चांगले. एक दोन कवटं पण मिळाली त्याची, पण खूप छान लागली ती. तर आता पहा, इथं तुम्ही पाहू शकता, एक कवट पडले. मग मागं बारा द्यायला मी चालले होते, तर ह्यांनी आतून गोठा धुतात हे म्हणले की ते कौट पडलंय ते घे. मग मी आता आले मागं कौट घ्यायला आणि ह्यांनी हे कौट दाखवलेलं होतं बघा. हे म्हटलं ते कौट आहे, पण हे काय कौट दिसा नाही. तुम्ही सांगा, हे कौट आहे का? मग चला आपण यांना दाखवू. हो, बघा कौट जरा. तुम्ही म्हणलेला कौट पडलंय, बघा कसलं कौट. ते असलं कौट असतं का? पण खरं कौट घरी पडलेलं आहे आणि कालच घरी नेलंय, ते आपण आज फोडूयात. आजोबांनी झाडं लावली होती कवटाची दोन आणि आजोबांना कौट लय आवडायचं. आता कौट आले झाडांना, पण आजोबा नाही.
नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही आता गोठा धुईचं काम चाललंय. काय होतंय, एका 8-10 दिवसापासून गोठा धुतलेला नाही. रोजची रोज धुणं असतं आमचं, पण एवढंच काय होतंय, आवरायचं की रानात जायचं, आवरायचं की रानात जायचं, त्याच्यामुळं पटपट आवरून लगेच जायचं, की मग गोठा धुता राहतोय. आज काय काम नव्हतं, ते म्हटलं चला गोठा पण धुवून होईल. बरंच काम होतं आज. अजून आंघोळ नाही, 11 वाजले होतं. मग आता अजून आंघोळीचं तपासणी, कारण की गोठ्यात दगडं झाली होती. मागच्या आठवड्यात खत उचलून नेले. खत उचलून नेलं की थोडी थोडी दगड दगड जे असतात म्हणजे खालचे, जेसीबीने उतरलेलं होतं, त्याच्यामुळे वरती आले ते जरा गायांना बसायला प्रॉब्लेम येतो, त्यामुळं सगळी दगडं उचलली बाहेर. तर आता गोठा धुवून जायचं आता घरी. मग आज काही काम नाही, नाही तर रोज काय होतं, शेतीतलं पण बघावं लागतं सगळं. त्याच्यामुळं घरचं आवरलं की रानात आता सगळं गहू आहे आमचं, 4-4.5 एकर गहू आहे जवळजवळ. त्याच्यामुळं गव्हावर पाणी, काल पण फवारणी वगैरे चालू होती. आता 1-1.5 एकर 2 एकर फवारणी झालेली आहे कीटकनाशक वगैरे. आणि आता ओंब्या आलेल्या आहेत गव्हाला पण. आणि गोठ्यातलं आवरले, गाया मस्तपैकी बसलेल्या आहेत आपल्या तिकडं. बघू शकता सगळ्या कालवडी आहेत त्या साईडला. आणि तिकडं सेपरेट कप्प्यात होत्या इतके दिवस, पण आता थोड्या मोठ्या झाल्या, त्याच्यामुळे एक 4-5 दिवस झाले आम्ही इकडं ह्याच्यातच सोडून देतोय गायांच्यातच. त्याने काय होतं, ऊन वाढले आणि त्यांना सगळ्यांना पाणी पाजणं, आपण स्वतः बादलीने वगैरे पाजणं अवघड जाते. इकडे टाकी आहे, त्यामुळे टाकीत सगळे येऊन पाणी पितात. तिकडं पण बघू शकता गाया मस्तपैकी बसल्यात. तर एक गोष्ट सांगायची सगळ्यांना की नियोजन ज्यावेळेस आपण गोठ्याचं करतो किंवा ज्यावेळेस आपल्याकडं गाई वगैरे असतात बऱ्याचशा, त्यावेळेस ऑब्झर्वेशन खूप महत्त्वाचं असतं. मी मागच्या पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की रेग्युलर लक्ष ठेवणं, कोणती गाई आज म्हणजे प्रत्येक गाईचं आपलं कॅल्क्युलेशन असलं पाहिजे की ही या गाईमध्ये आज काहीतरी फरक वाटतोय किंवा ह्या गाईने आज कमी दूध दिलं. ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण नियोजनाने किंवा निरीक्षण ठेवून करतो त्यावेळेस आपल्याला नक्कीच अडचणी येत नाही. सध्या दुधाचे रेट कमी आहेत, आता वाढत आहेत थोडं थोडं, त्यामुळे दिवस नक्कीच बदलतील. स्वतःच्या कष्टावरती विश्वास ठेवला की नक्कीच एक एक दिवस आपला असणारच आहे. त्या गोष्टी लक्षात ठेवून आपण हा व्यवसाय करायचा आहे. तर तेच सांगायचं होतं की लास्ट एका व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं आहे की जी एखादी समजा एक गाई माझावरती आली, तिचं ती वेळेवरती ती भरली भरली गेली पाहिजे. एक जरी माज खाली गेला तरी बरेचसे आपले एक 20-25 दिवस, एक साधारणतः महिना खाली जातो. त्यासाठी जरी मोकळ्या गाया असल्या तरी दिवसातून त्याच्यात चक्कर टाकावीच लागते, बघावं लागतं की कोणत्या गायीने सोट टाकलाय किंवा कोणती गाई दिसते की आज ही माझ्यावरती आहे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणं आणि त्यानुसार काम करणं खूप गरजेचं असतं. तर रेग्युलर व्हिडिओ तुम्ही पाहताय, तर आता सगळं आवरून घरी जायचं आहे, तर चला. ओके, बघ किती.
तर तुम्ही पाहू शकता मी इथून मागून आले आणि आता हा ह्यांचा गोठा धुवायचं चाललंय, थोडाच राहिला आहे. आता जेवणाची तयारी करायची. आज भेंडीची भाजी केली आहे आणि भेंडी काही यांना आवडत नाही, त्यामुळे ह्यांच्यासाठी दुसरी भाजी करायची थोडीशी. तर ती आता मी करणार आहे. तेव्हा ह्यांनी सांगितले सायलीला ब्लॉग घ्यायला, तर आता ती पुढे कंटिन्यू करेल. आता ह्यांच्यासाठी भाजी बनवायची आहे आणि आता भेंडीची भाजी ह्यांना काय आवडत नाही, त्यामुळे सारखा प्रश्न असतो आता काय बनवायचं. मग आता घरात सुकट आहे, बोंबील आहे, त्यामुळे सुकटीची मिरची करणार आहे थोडीशी आता. तर तुम्ही इथं पाहू शकता आता आपण कशी सुकटीची मिरची बनवणार आहे. सुकटीची मिरची ह्यांना खूप आवडते. मग थोडा कांदा टोमॅटो चिरून हिरवी मिरची लसूण टाकून वाटून सुकटीची मिरची केली ना, खूप छान होते.
वहिनी का रडताय?
कांदा चिरायचा म्हणल्यावरती खूप डोळ्याला पाणी होतं. आणि हा काल बाजारातून आणलेला दादांनी कांदा खूपच तिखट, इतका लाल दिसतोय आणि ते तो चिरताना अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं.
मी म्हणलं रडतायस तुम्ही.
कमी असल्यामुळे ती जास्त लाल नाही दिसत, फुलं असल्यावरती लई लाल दिसते. आता दिवसभराची लाईट आहे ना, त्यामुळे मग. अगं सुकट करायची म्हणजे थोडा कांदा लाल होऊन द्यायला लागतो. मग तो कच्चा कांदा चांगला नाही लागत भाजीला.
चालतं तसं. आवडतो Vicky दादाला.
चालेल चालेल, तो बी आपण वापरला.
ती ठेवलंय ना म्हणून, पण तुम्ही अख्खं कपाट खाली केलं या.
अरे, त्याला लाल फ्रॉक आहे, मला माहिती आहे की लाल फ्रॉक ठेवलं म्हणजे बस ना.
काय चुरगाळू चुरगाळू कुंभू कुंभू ठेवताय तुम्ही?
असंच होतं.
हा, असंच होतं. मी गड्या करू करू ठेवलंय सगळं.
काय नाही, असंच होतं. मी जसं तसंच ठेवणार आहे.
या फ्रॉकीची गडी घालून सगळं गडी घालून ठेवा.
हे कसं होतं?
हे नव्या फ्रॉकी तुम्हाला काय कळतं का नाही?
तसंच होतं विचार. मी साईडला म्हणलं की बघ साईडला कशी फोल्ड ठेवले.
तसं होतं का? मी नवे नवे फ्रॉकी नीट नीट ठेवल्यात तिच्या.
याच्यात होती ही वेगळं, ती वेगळी होती.
नाही होतं, माझ्या नाही विश्वास.
हसायलाच पाहिजे ना.
सगळं होतं.
का पसारा करतोय विकी दादा?
आणि लाल फ्रॉक पाहिजे परीला आणि मला वाटतं की होती ती लाल फ्रॉक, पण ती सापडा नाही. मग आता
सगळा राडा करून ठेवला तू.
परीचं गॅदरिंग आहे ना शाळेत.
कधी?
परीचं गॅदरिंग उद्या आहे.
मी म्हणते ना नाही म्हणून.
मरू दे मग तिकडं, चला जेवायचं आता. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्या परीच्या शाळेत उद्या गॅदरिंग आहे.
चला इकडे बघू.
छोट्या मुलांचं छोटंसं स्नेहसंमेलन आहे. त्याची बऱ्याच मोठ्या उत्साहाने तयारी चालू आहे आमची इथं. सगळ्या वस्तीतल्या लोकांची वगैरे भरपूर चौकात मंडप वगैरे टाकलेले आहे आमची इथं आणि तिथं गॅदरिंगचा हा कार्यक्रम होणार आहे. तर त्यासाठी अंगणवाडीच्या मुलांचा पण एक छोटासा डान्स आहे. तो पण उद्या वगैरे मी म्हणजे गॅदरिंग झाल्यानंतर त्याचा पण एक ब्लॉग आम्ही अपलोड करू, तो नक्की बघा. ह्यांचं एक टपी टपी टप टप हे एक सॉन्ग आहे आणि परीचं आणि आदूचं. सध्या आदू म्हणजे माझ्या लहान बहिणीचा मुलगा, तो पण इथं आलेला आहे. तर त्याचा आणि परीचा दोघांचा पण डान्स आहे.
लावते मी, चल कर.
तर त्यांचं कोणतं म्हणजे आता लहान, आता परी एक 3च वर्षाची झालेली आहे आत्ता, त्याच्यामुळं.
लागा नाही इथं.
गवताच्या गादीत, कापसाच्या उशीत, चिमुकली पिल्ले राहतील खुशीत, चिमुकली पिल्ले राहतील खुशीत, चिमुकली पिल्ले राहतील खुशीत, चिमुकली पिल्ले.
तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 4 आणि परत एकदा कामाची सुरुवात किंवा कामाची वेळ झालेली आहे आपली. आता कुटी करायची आणि टाकायची. इकडं वेळ झाला आहे त्यांचा, त्याच्यामुळे ते आपण बघा कशा वाट बघतायत. चारू पण सगळं इकडचं आवरून घेतलंय. संध्याकाळचं शेळ्यांचं वगैरे झाडावं लागतं आणि ह्या साईडची साफसफाई वगैरे चालू असते तिची. आणि मग संध्याकाळी स्वयंपाक वगैरे चालू करायचा असतो, मग ती जाते घरी आणि मग स्वयंपाक आवरल्यावरती ती परत धाराच्या टायमाला येते. म्हणजे मग ती गाया पाहून देते पुढं पुढं आणि मी धारा काढतो. 7, 6:30ला लागतो आम्ही धाराला, पर 6:30 ते 7:30च्या आतमध्ये होऊन जातात. मशीन असल्यामुळे लवकर होतात. मशीन वगैरे जोडून ठेवली तिने. आज बरंचसं मशीनचं वगैरे साफसफाईचं काम होतं, त्यामुळे आज दिवस गेला सगळा त्याच्यातच. आणि आता ह्यांना आत घ्यायच्या, कुटी टाकायची, आत घ्यायच्या आणि खाऊन होतात तोपर्यंत.
आठवड्यानंतर गोटा धुतल्यामुळे आज गोटा किती स्वच्छ दिसतोय.
हाच गोठा पण एकदम स्वच्छ, एकदम क्लीन दिसतोय बघा. इकडे दाखवतो तुम्हाला, एकदम पांढरा शुभ्रच दिसतोय. तर चला आता कुटी करूयात, टाकूयात.
का एवढं सोडलेलं असं बरगच्च दिसायला लागलं.
तरी तिथे तिकडं गेलं. व्हिडिओ कसा वाटला आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आता परत रोज टाकण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.